नमस्कार मित्रांनो, मी सुनील लडगे, PALGHAR SANSKRUTI या चॅनलवर तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, कसे आहात? बरे ना? बरेच राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली म्हणजे वाजले 6. तर 6च्या टायमाला मित्रांनो, आमच्या गावाच्या वरती जो एक माळ आहे त्याला हटीचा माळ म्हणतात, त्या ठिकाणी आलो आहे. आणि इथलं तुम्हाला थोडं व्ह्यू दाखवतो कसं आहे ते. एकदम खूप सुंदर आणि नॅचरल असं व्ह्यू आहे, एकदम हराभरा आहे. म्हणजे आता हिरवगार तर झालंच, सर्वांना माहीतच आहे, दाखवतो तरी तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता, इकडे डोंगर आहे, किन्हवलीचा डोंगर ज्याला म्हणतात, खूप सुंदर असं आहे. आणि इकडे हा गंभीरगड आहे, हा आमचा डोंगर. दाभाडीमधून पण जाता येतं, तिकडून वेहाळी किंवा शिलोंडा त्या ठिकाणी पण जाता येतं. आता धुकं आलं आहे, म्हणजे पावसाची शक्यता आहे, तर त्याच्यावरती धुकं आहे, एवढं काही स्पष्टपणे दिसत नाही. तरी पण मित्रांनो, आता आपलं जे पेरणीचं काम आहे ना, ते थोड्या प्रमाणात नाही सांगू शकत, म्हणजे पूर्णच आता आटोप्यात आलं. इकडे पेरणी झालं केलं असेल आणि केलं पण आहे. इकडे भात मित्रांनो पेरलं आहे, तुम्हाला दाखवतोच, बघू शकता ह्याच्यामध्ये भात आहे पेरलेलं. आणि पहिले म्हणजे 7-8 दिवस पहिले पेरलेलं भात ते पण तुम्हाला दाखवतो. ते जे पुढं दिसतं ना मित्रांनो, ते पेरलेलं भात आहे. तर आता तिकडे जाऊ आणि ते पण तुम्हाला भात दाखवतो. तर मित्रांनो, काही दिवसांनी आता आपल्याकडे भात लावणीला चालू होईल. तर त्याच्या पुढे मित्रांनो आपल्याकडे देव केला जातो, म्हणजे त्याला कुली असं म्हणतात. जी पावसाळ्यात म्हणजे एक कंद असतं मित्रांनो, तर ते कंदामधून एक रोप तयार होतं, ते खाल्लं जातं, त्याला कोली म्हणतात. ती भेटली मित्रांनो मला कुठे, आणि जर कुठे बाजारामध्ये भेटले ना ते पण तुम्हाला दाखवीनच कशी असते ते. तर हे आपली आदिवासींची परंपरा असते, ती खाल्ल्यानंतरच लावणीला सुरुवात करतात. त्याचे पुढे कोणी मित्रांनो जे आदिवासी गावामध्ये किंवा पाड्यामध्ये असतात ना, ते कोणी पेरणी करत नाही. तर मित्रांनो इकडे जे लावणी करत नाही, तर इकडे तुम्हाला मित्रांनो पेरणी केलेलं भात दाखवतो, तुम्ही ते बघू शकता, हे पेरलेलं भात आहे सध्या. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये भेंड्या आहेत, आंबाडी आणि तुरी, वाळूक ज्याला म्हणतात मित्रांनो, काकडी ते पण लावलेले आहे. तर असा हा आमच्याकडचा हा व्ह्यू आहे. तर इकडे हा रस्ता आहे समोर, आमच्या गावामधून खानवेलला जातो, खानवेल सेलवास त्या ठिकाणी जातो. आणि असा तर मित्रांनो जव्हार, कासा, चारोटी ह्या ठिकाणी जातो. तर इथला हा तुम्हाला व्ह्यू आजचा दाखवतो. तर मित्रांनो, व्ह्यू आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपले कल्चर म्हणजे palgharचे कल्चर कसं आहे ना ते मी या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, म्हणजे आपल्याला 3-4 महिनेचा गॅप गेला काही कारणास्तव. तर सध्या आपण हा एक लाँग व्हिडिओ म्हणजे फुल व्हिडिओ हा पहिल्यांदाच टाकत आहे. तर रिस्पॉन्स दे, म्हणजे आपण पुढे नव्याने व्हिडिओ बनवण्यास चालू करू. तर मित्रांनो, बाय, टाटा.